गुडघ्यात अचानक वेदना सुरू झाल्या आहेत का? चालताना आपला पाय लचकला वगैरे आहेत का? गुडघ्यामध्ये काही आवाज वगैरे येतोय का? तर ही मेनिस्कस टिअरची लक्षणे असू शकतात. मेनिस्कस म्हणजेच गादी किंवा खुर्ची, जी आपल्या गुडघ्यामध्ये शॉकअप क सारखं काम करते, म्हणजेच ती झटका शोषून घेते. याची लक्षणे गुडघा सुजणे, वेदना होणे, गुडघ्यामध्ये चालताना आवाज येणे, गुडघ्यातून बॅलन्स जाणे हे असू शकतात. याच्यावर उपचार औषधे, गोळ्या, फिजिओथेरपी, विश्रांती आणि फार गरज पडल्यास शस्त्रक्रिया देखील लागू शकते. तर आपल्याला जर गुडघेदुखी किंवा गुडघ्यात आवाज येत असेल किंवा गुडघ्यात बॅलन्स जात असेल, तर त्याकडे दुर्लक्षित करू नका. आपल्या जवळच्या ऑर्थोपेडिक सर्जनकडे जा. वेळेवर निदान व उपचार केल्यास आपण पूर्वीसारखे बरे होऊ शकता. धन्यवाद.